नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे Rajmudra News मध्ये स्वागत करते. चांदोबाचा लिंब येथे रंगला पहिले उभे रिंगण सोहळा. माऊलींच्या पालखीत हजारो भाविकांची गर्दी, वैष्णवांचा मेळा तरड गावात विसावला. सातारा जिल्ह्यातील तरडगाव जवळील चांदोबाचा लिंब येथे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पहिले उभे रिंगणाचा सोहळा आज दुपारी पार पडला. हे उभे रिंगण आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी वारकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. अवघा आमचा वारकरी भोळा, पाहुनी डोळा ऐतिहासिक सोहळा विसावला तरडगावात. यावेळी लाखो वारकऱ्यांचे तरडगाव येथे मनोभावे स्वागत करण्यात आले. ऐतिहासिक अशा सातारा जिल्ह्यात वारकरी संप्रदायाचे मोठे योगदान असून पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सरदेच्या ओढ्यावर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे फलटण तालुक्याच्या वतीने दिमाखात व भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. त्यानंतर चांदोबाचा लिंब येथील उभे रिंगण सोहळा पार पडला व वैष्णवांचा मेळा तरड गावात विसावला. यावेळी लाखो वारकरी अगदी तल्लीन होऊन पांडुरंगाचे नामस्मरण करीत होते, तसेच माऊली माऊलीचा गजर करत होते. घर तुटकेसे छप्पर, देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई अशा संत एकनाथ महाराजांच्या भारुडात वैष्णव जन दंगले झाले होते. भारुडात रंगत येत होती. सोहळा पुढे सरकत होता. चांदोबा लिंब येथे आला. गर्दी असल्याने रिंगण लावताना त्रास होत असला तरी अखेर पालखी सोहळ्यातील बाळासाहेब चोपदार, राजभाऊ चोपदार, रामभाऊ चोपदार यांनी चोप आकाशाकडे धरताच सर्वत्र शांतता पसरली. कोणतीही सूचना न देता वारकऱ्यांच्या गर्दीतील लाखो वारकरी दुतर्फा झाले व मध्ये अश्व धावत येण्यासाठी जागा ठेवण्यात आली. रिंगण लावून घेतल्यानंतर रथापुढील 27 दिंड्यांमधून माऊलींचा अश्व पुजाऱ्यांनी दौडत आणला. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेऊन अश्व मागील दिंड्यांपर्यंत नेल्यानंतर पुन्हा परत माघारी पळत आला. माऊलींच्या रथाजवळ अश्व आल्यानंतर सोहळा प्रमुखांनी अश्वास पुष्पहार घालून खारीक खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. यानंतर अश्वाने दौड घेतली. अश्वाखालची माती कपाळी लावण्यासाठी भाविकांची एकच झुंबड उडाली होती.
आज पालखी लोणंद नगरीतनं आता इथं प्रस्थान होते, चांदोबाचं रिंगणाची सुरुवात होऊन जाईल, काय बोला?
संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींचं सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये स्वागत झालं आणि लोणंद नगरीमध्ये 2 दिवसाच्या विसाव्यानंतर आज या ठिकाणी माऊलींच्या रथाचं चांदोबाच्या लिंब या ठिकाणी आगमन होत आहे. खरं म्हटलं तर या पावसाच्या वरुण राजाच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर माऊलींच्या या सानिध्यामध्ये सर्वच भाविकांना दुहेरी आनंद मिळत आहे आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी भाविक आणि वारकरी या सोहळ्यामध्ये आज सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी या सातारकर म्हणून लोणंद नगरी मध्ये या सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि सर्वच वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हा सर्वांना संधी मिळाली याचा आम्हा सर्वांना मनापासून आनंद आहे. आणि या वेळेला विठुरायाला हीच प्रार्थना असेल की चांगला पाऊस पडू देत, बळीराजा सुखी होऊ देत, रयतेला सुखी कर, हीच आमची विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.